बघू शकता एक विषारी saap बसलेला आहे, भारतीय नाग. ब्लॅक कलरमध्ये काहीतरी खाल्लेलं आहे बहुतेक. थांबा सध्या व्हिडिओ घेऊया. बघू शकता चिडल्यानंतर फणा काढतो आणि वान करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
आवाज आहे ना.
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो. असा फणा काढणारा एकमेव saap नाग, दुसरा कोणताही saap फणा काढत नाही. त्याला आता भीती वाटते, त्यामुळे त्यांनी फणा काढलाय. बघू शकता. कोणाचं लक्ष गेलं तर सापावर?
ते आमचंच गेलं. ते लक्ष्मी आणि तुला आमच्या.
हा का,
हम्म.
एक डोळा जाईल, <laughs> एक डोळा डॅमेज आहे मित्रांनो सापाचा. घेऊयात रेस्क्यू करून घ्या आराम.